Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले साधक निवास इमारतीचे भूमिपूजन. हरिभक्त परायणकार कैलास महाराज निचिते निर्मित वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ, पाषाणे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यांच्या वतीने आज सकाळी 11:30 वाजता वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ, पाषाणे येथे बाल संस्कार शिबिराचा समारोप व साधक निवास इमारतीचा भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी साधक निवास इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी टिकाव मारून केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, योगी आलोकनाथ बाबा, परमपूज्य योगी चिदानंद सरस्वती, परमपूज्य योगी स्वरूपानंद, माजी आमदार पांडुरंग बरोरा, पंडित पाटील, कुणबी समाज उन्नती संघ अध्यक्ष किशोर कुडव, भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे, अरुण पाटील, मनीष निचिते, राजू चौधरी, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक राम माळी आदी मान्यवर उपस्थित होते.
वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या बालसंस्कार कार्यक्रमाच्या या निमित्ताने आणि या संस्थेच्या नवीन वास्तूच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने उपस्थित परमपूज्य आलोकनाथ महाराज, चिदानंद सरस्वती, स्वामी स्वरूपानंदजी, माजी केंद्रीय मंत्री आमचे नेते सन्माननीय कपिलजी पाटील साहेब, किशोरजी कुडव साहेब, राजूभाऊ चौधरी, भास्करजी जाधव आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित या कार्यक्रमासाठी जमलेले सर्व समाज बांधव आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने हरिभक्त परायण, प्रबोधनकार, कीर्तनकार, डॉक्टर अशा विविध पदव्या असलेले आमचे मार्गदर्शक कैलासजी महाराज यांनी या तालुक्यासाठी नाही, जिल्ह्यासाठी नाही, तर महाराष्ट्रासाठी आदर्श घडवून देण्याचं काम खऱ्या अर्थाने केलं असेल तर ते आमचे कैलासजी महाराज यांनी केलेलं आहे. राजीभाऊ यांना मार्गदर्शन करून छत्रपती शिवाजी महाराजाचं पहिलं मंदिर उभारण्याचं काम या ठिकाणी झालं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण देशातून त्या ठिकाणी लोक नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आज खऱ्या अर्थाने मगाजी महाराजांनी सांगितलं का संस्काराची गरज आहे. हे संस्कार का घडले पाहिजे की जेव्हा पहलगामचा हल्ला झाला तेव्हा अतिरेक्यांनी महाराज धर्म विचारून गोळ्या मारल्या, परंतु आता आपल्याला धर्म सांगून आपला धर्म या देशात, या महाराष्ट्रात वाढवण्याचं काम जर कोणाच्या माध्यमातून होईल तर कैलास महाराजसारखे अनेक साधू संतांच्या आशीर्वादाने या ठिकाणी होऊ शकते. आज या निमित्ताने कैलास महाराजांनी सांगितलं की या ठिकाणी मुलं शिकली पाहिजे, आध्यात्मिक शिकली पाहिजे, धार्मिक शिकली पाहिजे, IPS झाली पाहिजे, IAS झाली पाहिजे. आणि म्हणून कौशल्य विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी कौशल्य विकासाचं या ठिकाणी जे मुलं शिकणार आहेत, त्या ठिकाणी जे इमारत उभी राहणार आहे त्यासाठी निधी कुठून येईल, काय येईल त्यांनी विचार नाही केला. फक्त मान्यवरांच्या उपस्थिती येऊन महाराजांनी हे बीज या ठिकाणी रोवलेलं आहे. जसं राजू भाऊनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभा करण्याचा संकल्प केला आणि ते मंदिर त्या ठिकाणी पूर्ण झालं, तसं आपण या ठिकाणी संस्कार मंदिर या ठिकाणी उभा करणार आहोत. ते या ठिकाणी आपण नारळ फोडलेला आहे. भविष्यात हे उभं राहण्यासाठी निधीची कमतरता पडणार नाही असं या माध्यमातून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. कारण कपिलजी पाटील साहेब नेहमीच या कौशल्य विकास विविध योजना आहेत, या केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, या ग्रामीण भागात कशा ही कौशल्य विकास योजना राबवली पाहिजे, त्या ठिकाणी विद्यार्थी कसे घडले पाहिजे. आणि म्हणून कौशल्य विकास हे खातं ज्या मंत्र्यांकडे आहे ते मंत्री महोदय माननीय लोढासाहेब हे कपिलदादांचे चांगले मित्र आहेत. नक्कीच या योजनेसाठी तिथून भरपूर निधी येईल याच्यात मला यत्किंचित या ठिकाणी शंका राहणार नाही. आणि म्हणून महाराज आपण या कौशल्य विकासच्या माध्यमातून, वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या माध्यमातून जी लहान लहान बालकं घडवतात, म्हणजे गावाचं नाव पाषाणे, म्हणजे पाषाण म्हणजे दगड, आणि दगडाला घडवून त्याला पाझर फोडण्याचं काम आपण या ठिकाणी करतायत. हे मनापासून आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि असेच उपक्रम या ठिकाणी आपल्या माध्यमातून या विद्यापीठाच्या माध्यमातून पुढं सुरू राहावं हीच या प्रसंगी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.